हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळेजण कसे आहात? सगळेजण छान असाल अशीच अपेक्षा करते. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण बनवणार आहोत storage bag. तर तुमच्या घरामध्ये जर हे तांदळाची अशी पिशवी असेल ना, त्याच्यापासून तुम्ही खूप छान अशी bag बनवू शकता. तर मेजरमेंट तुम्ही बघू शकता, लांबी घेतलेली आहे मी 23 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 10 इंच. अगदी घरात ब्लाऊज पीस वगैरे असेल ना, त्यापासून सुद्धा तुम्ही हे बनवू शकता, जो तुम्ही यूज करत नसाल तो. तर हे अस्तरसाठी मी एकदम साधा ब्लाऊज पीस असतो ते वापरलेला आहे. आणि हे जे आहे हा ब्लाऊज पीस माझा साडीतला शिल्लक होता, जो की मी शिवला नव्हता. तर याचं मेजरमेंट तुम्हाला सांगते की ह्याची डबल घडी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण बघूया मेजरमेंटचं. तर आपण घेतलेली होती 23 इंच. तर 23च्या डबल घ्यायचे, कारण आपण याला प्लेट मारणार आहोत. तर तुम्ही बघू शकता हे 23 आहे आणि खाली घडी आहे, म्हणजे डबलची घडी आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही घ्यायचे. आणि एक पट्टी घ्यायची आपल्याला 22 इंचाची, वरती चेन जोडण्यासाठी, आणि त्याची रुंदी आहे 2 इंचाची. त्याच्यानंतर ना त्याला पण मी बघा हे अशी पट्टी घेतलेली आहे तांदळाच्या ह्याचे. आणि गोल जोडायचे आहेत आपल्याला. तर हा गोल याचं मेजरमेंट तुम्ही बघू शकता 6.5 इंचाचा आहे. दोन प्रकारचे घेतले आणि अशी एक पट्टी घेतलेली आहे 1 इंचाची बेल्ट करण्यासाठी. तर हा हे जे आहे तुम्ही बघू शकता बाहीला जी डिझाईन असते त्याचा मी बेल्ट बनवणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता हे जे कापड घेतलेलं आहे याला मी बॉक्स प्लेट करणार आहे. तर मी जशा करते तशाच तुम्ही बॉक्स प्लेट करून घ्यायचे आहेत दोन्ही साईडनी. तर बघा हे अशा पद्धतीनं करून घ्यायच्या बॉक्स प्लेट. अगदी घरगुती साहित्यातून तुम्ही बनवू शकता अशी एकदम मस्त अशी storage bag. तुम्हाला जर असं हे वाटत असेल आपलं क्लिप वगैरे पडलेले असतात इकडं तिकडं, तर त्या व्यवस्थित स्टोअर राहाव्यात, तर तुम्ही अशी bag नक्की बनवा घरी. हे बघू शकता तुम्ही दोन्ही साईडने मी प्लेट्स करून घेतलेले आहेत. आणि आता हे जे म्हणजे तांदळाचं जे ही पिशवी होती ती त्याच्या खाली अस्तरचं पीस ठेवलेला आहे. तर हे असं अशा पद्धतीनं जोडून घ्यायचं आहे तिन्ही. अशा पद्धतीने जोडल्यानंतर आपण इथं दोन्ही ह्याच्यावरती एक दीड दीड इंचाच्या अंतरावरती ना लेस जॉईंट करून घ्यायचे. तुम्ही अगदी नाही जोडली तरी चालेल, पण लेस जोडल्यामुळे एक छान असा लुक येतो याला. तर तुम्ही असं करू शकता. आणि ही bag तुम्ही आहे ना असं कुठं गावाला वगैरे जरी जायचं असेल किंवा आणखीन कुठे, त्याच्यामध्ये तुमचं साहित्य एकदम व्यवस्थित बसतं. तर तुम्ही हे गावाला नेण्यासाठी सुद्धा यूज करू शकता. तर अशा पद्धतीने बघा दोन्ही साईडने मी लेस जोडून घेतली आहे. आणि आता हे जे गोल आहेत हे पण आपण जोडून घ्यायचे, अस्तर वरचं कापड आणि ते राईस bag. तर आता हे आपण अशा पद्धतीने जोडून घेऊयात. जे आपण प्लेट्स मारून घेतले होते ना ते आणि हा गोल असा जोडून घ्यायचा, मी जसं दाखवते सेम तसंच.
तुम्ही याचा वापर तुमच्याकडे जर बांगड्या असतील वेगवेगळ्या प्रकारच्या, आपल्याकडे बघा साधारण हिरव्या बांगड्या वगैरे भरपूर असतात, तर किंवा आणखीन कोणत्याही, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता या बॅगचा ठेवण्यासाठी. हे अशा पद्धतीनं जोडून घ्यायचे. याला आता चेन बघा मी बसवून घेतलेली आहे वरच्या बाजूला. आणि आता ही जी पट्टी घेतली होती आपण त्याला आपण जॉईन करून घ्यायचे दोन्ही साईडने अशा पद्धतीनं. आता ही चेन जी जोडली होती ती चेनची बाजू त्या पट्टीला जोडून घ्यायची आणि त्याच्यावरून अशी दापटीप मारून घ्यायची. मी दाखवते सेम तसंच. आता दापटीप मारून घेतली दोन्ही साईडला. आता आपण काय करायचं बघा, आणि हा बेल्ट तयार करून घेऊयात. अगदी घरगुती साहित्यातून बनवलेला आहे. याच्यामध्ये मी फक्त चेन विकत आणलेली, बाकी काहीही मी याच्यामध्ये विकत घेऊन केलेलं नाही आहे. हे अशा पद्धतीने तुम्ही सेम बेल्ट तयार करू शकता. अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. आता दुसरी साईड जी आहे त्याला आपण हा गोल अटॅच करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं. आणि आता जी साईड राहिलेली आहे ती साईड आपण जोडून घ्यायची आहे, ओपन साईड जोडून घेतली. आता याला आपण आहे ना सिक्युअर करण्यासाठी आहे ना पायपिंग करून घ्यायची अशा पद्धतीने. तर हा आहे आपल्या बॅगचा फायनल लुक. तर तुम्ही बघू शकता मी तुम्हाला ठेवून दाखवणार आहे याच्यामध्ये काही वस्तू. तर याच्यामध्ये मी आता पहिल्यांदा बांगड्या तुम्हाला दाखवते. तर अशा बांगड्या तुम्ही ठेवून तुम्हाला गावाला वगैरे जायचं असेल, लग्नाला वगैरे, तर तुम्ही हे असं घेऊन जाऊ शकता, क्लिप्स वगैरे पण. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला आणि ही bag तुम्हाला कशी वाटली तर हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.